वाटती.
जाम वाटते का?
हो.
काय मागितला काय भाव आपला?
आता काय सातशे आठशे रुपये मागू राहिली.
सातशे आठशे रुपये.
हा, आप जायला पाहिजे साडे नऊशे हजार रुपयापर्यंत, कारण एक्सपोर्ट अकराशे रुपये चालू आहे, तर लोकल तर साडेआठशे नऊशे तरी जायला पाहिजे.
आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे? साडे नऊशे द्या. बरोबर आहे, बरोबर आहे. काय वाटतं एकंदरीत मंडीची आज डाऊन झाली का थोडीफार?
आज थोडीशी आहे ना घ्यायला नाटके करू राहिले व्यापारी वर्ग.
चाळीस पन्नास रुपयाने थोडी डाऊन.
हा, आणि परत गाळ्यावर गेल्यावर पण कमी जास्तपणा करू राहिली.
बरोबर आहे.
हा. आणि परिस्थिती कालपर्यंत चांगली वाटली, पण आज आहे ना थोडे ना व्यापारी वर्ग आहे ना थोडासा नाटके करायला लागला.
हां. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले सात आणि आपण पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी आपला आजचा व्हिडिओ नेमका लेट झाला होता मित्रांनो, काही कारणास्तव मला लवकर येता आलं नाही, त्यामुळं व्हिडिओ लेट झाला, त्यासाठी क्षमस्व. आणि आत्ताचा जवळपास साडेसहाचा ते सात वाजता व्हिडिओ काढतोय आपण. बघू मंडीमध्ये जाऊन आत्ताची काय सरासरी पोझिशन चालू आहे, टोमॅटोला काय बाजारभाव चालतोय आज बघू. मित्रांनो, जरा जर बघितलं तर दररोजच्या तुलनेत आज थोडीशी आवक वाढ आपल्याला दिसायला सुरुवात झाली, कारण ऊन जास्त प्रमाणात होतं आणि आवक दोन लाईनींची आवक आता सध्या आपल्याला वाढलेली दिसते. जाऊन बघू मंडीत आत्ताचा काय बाजारभाव चालू आहे. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून प्रत्येक गाडीपाशी जो बाजारभाव होतो तो बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल आणि क्वालिटीनुसार मालाला काय भाव मिळतोय हे पण बघायला मिळेल. कुठला माल आहे आपला?
मनमाड आनेवाडी.
मनमाड. किती दिवस चालतील अजून प्लॉट?
प्लॉट आवरले, एक दोन खोडा आता.
एक दोन थोडं शेवटचे आहे का? ठीक आहे, नंतरच्या लागवड नाही का आपल्याकडे?
नाही, नंतर लागवड नाही.
ठीक.
तुमचा तो चॅनल आहे ना?
karannikhade. हा बरोबर.
दररोज चॅनल.
आता काय मंडी चालू आहे?
मंडीतले कंडिशन आता नऊशे साडे नऊशे रुपये चालू आहे.
नऊशे साडे नऊशे. कुठला माल आहे काका?
सुके ना सुकेण्याचा माल नाही अजून.
मागितला का? मागितला आपला? कुठला माल आहे काका?
भूत्यान.
भूत्यानाचा. काय मागितला आज?
साडेआठशे रुपये.
साडेआठशे. दिला नाही का अजून?
नाही,
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
हजार रुपयापर्यंत.
हजार पर्यंत. ठीक. प्लॉटची परिस्थिती कसं काय तिकडे?
परिस्थिती जामाची.
जाम होईल का? हा पंधरा सतराचा प्लॉट कसं काय?
तो बी जामच जा.
नाही नाही म्हणजे आर्यमानच्या तुलनेत कसं काय व्हरायटी
आर्यमानच्या तुलनेत पंधरा सतरा नाही येऊ.
नाही का? काय प्रॉब्लेम आहे नेमकं त्याच्यामध्ये?
साईज मोठी, व्यापारी थोडा
हां हां, चमक पाहिजे ती चमक नाही. बरोबर. ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
काय बोलायचं?
मित्रांनो, सायंकाळची मंडी परिस्थिती तुम्ही बघू शकता. सेठ जी क्या चालू है आज की मंडी पोजीशन क्या है?
हम अभी आए हैं.
अभी आहे क्या? कुठला माल आहे? माल कुठला आहे?
हे मालच आहे का?
काय हो मागितला आज?
तो नऊशे रुपये ना
नऊशे रुपये. आपली काय अपेक्षा आहे?
एक हजार पन्नासच्या पेक्षा.
एक हजार पन्नास. नवीन चालू झालाय का?
हा, नवीन.
अरे म्हणायचे ना?
अरे
ठीक.
कुठला माल दादा?
पालखेडचा माल आहे.
पालखेडचा.
मिरची पाल
काय हो दिला आज?
अकराशे रुपये.
अकराशे रुपये. गुवाहाटी लोकल?
गुवाहाटी.
काय चालू आहे भाऊ आजची परिस्थिती काय?
आजची परिस्थिती आहे अकराशे रुपये गुवाहाटी, बाराशे रुपये एक्सपोर्ट आहे.
गुवाहाटी. लोकल? लोकल
लोकल चालू आहे नऊशे साडे नऊशे
नऊशे साडेनऊशे हजारपर्यंत. चल ठीक, माल बघून सुपर माल आला.
हजारापर्यंत आहे माल बघून. सुपर माल, सुपर माल हजाराच्या.
ठीक आहे, चल. व्हरायटी कोणती आपली?
आर्यमान वर.
चालेल चला, धन्यवाद.
तुम्ही काहीतरी बोला.
कुठला माल आहे भाऊ?
मुकेटचा.
मुकेटचा. काय भाव मागितला आज?
काय माझं सहाशे सातशे.
सहाशे सातशे रुपये. आपली काय अपेक्षा आहे?
आमची काय सहाशे रुपये गेलं तरी चालेल आम्हाला.
आवरत आला का शेवट आहे का? ठीक आहे, चालेल चला.
मिडियम माल
नंतरचे प्लॉट नाही का आपल्याकडे?
नाही, नंतर प्लॉट आहे पण त्यांना टमाटेच नाही.
चाल नाही आहे का?
नाही नाही, मार्केटला काय इकडे तर नाही येणार, ते तिकडे तिकडे लासलगाव बाजार.
म्हणजे मार्केटला काही येणारच नाही भाऊ. हा हा बरोबर. चालेल चला. झाले ना मग पैसे बिशे झाले ना या वर्षी? झाले ना, ठीक आहे.
आमचे प्लॉट रेट झाले आणि आमचे भाव वाढून गेले.
हा ना, बरं आहे, चालेल चालेल.
आता काही नाही.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. काय हो मागितलं आज?
अकराशे मागून राहिली.
अकराशे रुपये. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
बाराशे लावू म्हणलं.
बाराशे. ठीक आहे, म्हणजे तिथे जाऊन साडे अकराशे मध्ये तरी खाली होईल भाऊ.
साडे अकराशे मध्ये खाली होईल.
हा चला, पाचच्या पुढेच आहे ना.
हा, ते महाराष्ट्र किती? बाराशे रुपये.
एकशे दहा एकच सांगा हिशोबाने.
साडे अकराशे मागून रे, अकराशे मागून राहिले म्हणलं.
अकराशे मागून जायचं काय?
हा, अकराशे कोण लाव. हा, हे
हे घ्या अकराशे एक्कावन्न रुपये. मला असं द्यायचं आपलं फक्त.
असाच माल आहे.
हा, द्या मग,
हा.
घ्या. चला ठेवा वरती, जाऊ द्या.
जाऊ द्या बाबा आता. मित्रांनो, सायंकाळची परिस्थिती जवळपास बाजारामध्ये ना दहा पन्नास रुपयांनी थोडं डाऊन वाटतंय आज मार्केट. चला का कुठला माल आहे? काय हो मागितला आज?
सातशे रुपये माहित.
सातशे रुपये. माऊली नमस्कार.
नमस्कार माऊली, बोला.
काय चालू आहे आजची मंडी? काय चालू आहे?
आजची मंडी चालली नऊ, साडे नऊ, दहा, साडे दहा.
साडे दहा पर्यंत सुपर मालाला.
सुपर.
लोकल काय चालू आहे सरासरी लोकल?
सरासरी लोकल नऊ, साडे नऊ.
नऊ साडेनऊ. ठीक, दिला काका?
दिलं ना साहेब.
काय भाव दिला?
दिला आता, दिला काय करते आता?
काय भाव दिला सांगा ना, एक शब्द सांग.
नऊशे अकाउंट दिलं.
नऊशे अकाउंट रुपये. ठीक.
गलत चालू.
कुठला माल आहे दादा?
गोरठांचा आहे.
गोरठण.
हो.
काय भाव मागितला आज?
काय आज मंडीची पोझिशन थोडी जाम वाटती.
जाम वाटते का?
हो.
काय मागितला काय भाव आपला?
आता काय सातशे आठशे रुपये मागू राहिली.
सातशे आठशे रुपये.
हा, आपण जायला पाहिजे साडे नऊशे हजार रुपयापर्यंत, कारण एक्सपोर्ट अकराशे रुपये चालू आहे, तर लोकल तर साडेआठशे नऊशे तरी जायला पाहिजे.
आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे? साडे नऊशे द्या. बरोबर आहे, बरोबर आहे. काय वाटतं एकंदरीत मंडीची आज डाऊन झाली की थोडीफार?
आज थोडीशी आहे ना घ्यायला नाटके करू राहिले व्यापारी वर्ग.
चाळीस पन्नास रुपयाने थोडी डाऊन.
हा, आणि परत गाळ्यावर गेल्यावर पण कमी जास्तपणा करू राहिली.
बरोबर आहे.
हा. आणि परिस्थिती कालपर्यंत चांगली वाटली, पण आज आहे ना थोडे ना व्यापारी वर्ग आहे ना थोडासा नाटके करायला लागला.
हां
चौदाशेच्या पावत्या द्या, त्या गाड्यावर जाऊन एवढे दोन तीनशे रुपये कमी करत्या.
बरोबर, एवढे नाही कमी करायला पाहिजे.
एवढे नाही कमी करायला पाहिजे शेतकऱ्यांना ना.
ठीक.
ठीक आहे, तुम्ही ना पावती देताय ना अकराशे रुपयाची, ठीक आहे, वरचे शंभर रुपये उडवा, हजार रुपये खाली करा, पण एकोणावीसशे आणि दोन हजारच्या पावत्या द्यायच्या, डायरेक्ट वरचे अं, नऊशे रुपये उडून द्यायचे आणि हजार रुपयेच द्यायचे, अशी परिस्थिती नकोय मार्केटला.
बरोबर. नऊशे आठशे रुपये, बरोबर. नाही पाहिजे, बरोबर.
असं परिस्थिती. माल हो, अरे मानवारेटी माल चांगले असून देखील हे असं करू राहिले आज.
अरे म्हणे ना आपलं. ठीक आहे, चालेल, चला. प्लॉटची परिस्थिती कसं काय आपल्याकडे सध्या?
प्लॉटच्या परिस्थिती जांबाची.
आपलं एक्सपोर्ट खाली झालं का ते काही?
हो, एक्सपोर्ट झालेलं.
काय भाव दिलं ते?
एक्सपोर्ट अकराशे रुपये दिलं. हो हो हो.
अकराशे रुपये दिले. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद भाऊ. चालेल. काय भाव मागितला आज? साडेआठशे दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली, काय भाव झाला पाहिजे? बरं, मीडियम आहे ना? तर मित्रांनो, सरासरी संध्याकाळची परिस्थिती साडेसात ते आठचा टायमिंग होऊ राहिला. बाजारभाव जर बघितले तर जवळपास आठशे रुपयापासून तर साडेनऊशे ते पाव दहा एक हजार रुपयेपर्यंत सरासरी आत्ताचा बाजारभाव आपल्याला बघायला मिळाला. अकराशे रुपयेपर्यंत, साडे अकराशे रुपयेपर्यंत बांगलाचे माल आज खाली झालेले. सध्या तुमच्याकडे आजचा बाजारभाव काय निघाला मित्रांनो, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून आम्हाला पण बाजारभाव बघायला मिळतील.